हॅलो, हा काय आई, काय कराय नाही म्हणतो? हा हा बोल कोमल शे. हा बोल बोल. काय नाही हो बिन बटेल हो तू आता काय आवराय बिवराय झालं तर मग बटेल हो तू जराशी लोय गोय करू म्हणता मग जब्बी कुठे लागे राहीन ती. हा तिथलाक मग तुला फोन नावीन. हा हा असं आहे का? हम्म हम्म. काय जेवण बिवण कर का नाही मग? हा आणि मी म्हणतो चाल माय बरं नाही वाट राहतो बाई मायले लागेच म्हणतो फोन म्हणतो. काय ते बरं वाट ना का? हम्म हा बी ना ते बरं वाट ना. हा हा ते काय नाही थोडंसं अंग दुखस फक्त. मग अरे दखू म्हणतो आको एखादी सलेला इसू. हम्म काय नाही मग ते जपीच राहीन तुम्ही तिथला मग उन्हात उन्हा फोन काय म्हणस तुम तब्येत बिबेत? हा दाखला विकला काय म्हण राहणार? हा घरमा बटा नेमनचे ना? हा हा माय नेमनचे घरमा नेमनचे पण बाहेर काही नेमन नाही काय करस. हा म्हणे बी काय अशी तकदीर आठवण येत तर चालूच रास. हा हा काय बी घ्या ते. हा काय नाही माहिती डंगणी डंगणी रानकुलीनी मन संगी कज्या करी. हा ती संगीता नाही का तू एकच काम नाही गली माझी संगीता. हा तिने कज्या करी काय करत बहीण. हम्म अं, ते येणार ती क तिनं मजुरीना पैसा घटला होता. हा त्या पैसा लेवाले उनी आणि अं, माल म्हणे दिदाडजो दिदाडजो माल पोऱ्या मा काही याद नाही आणि एन पप्पा काय घर नाही होतात दादून पप्पा. मग मी त्याच यावाल टाइम मी घ्या मम्मी कधी जाऊ सासरवाशी बाई एकदी आमना घरमा बरम ना बाप्पा कधी जाऊ माय पैसा लेस नाही. मग मी कसं हात लावू घरमा सासू नाही सासरा नाही. हा ते मग दादून पप्पान वाटतं की राहतो मग त्या काही उन्हात नाही मग टाइम घ्या मग काय पैसा देणार नाही. सगळ्या उठी म्हणे म्हण नवरान माल मार आणि असोन तसोन पोरले पैसा नाही भरात नाही अमुक नाही फलनं माय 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 काय सांगू तुला नुसतं मला बारा वाना करली राहत म्हणतो तिने. हम्म हम्म माय तुझं सासू सांग म्हणा तू नाही आई. हा तुझ सासू बा सांगती ना हो तू मग माय हो आकू तुझ सासू सही बेंची ती तुझ सासूले तू तिनंच खरं पटणी होई. हा काय जाण बिना ते राम जाणे. हा सांग नाहीत खरी की अं, म्हणे अं, ती तशी शे अशी शे मला माहिती असं तसं फोन मा बोल राहीन त्यात बिन. मग काय जाणार ती तीच नाही तीच न खरं पटणं का मन पटणं पण काय करू माय शिलगावत होतं म्हणे बी काय जीवले शांतता नाही काही ना काही चालू जास म्हणत तकदीर बी काय अशी विमल जायचो शिलगावत होतं. आता जेमतेम ते असं कट कट गयत. हम्म महिना आहे महिना रासू म्हणतो शांतता मा. हा लगेच दाखवाय उभं राही ना डोकाल ताण जाऊ दे तर. हा काय म्हणले लावस ती ना मला मग ती काय ती बडा संगे लटकत फिरसती घर मानी कशात बाहेर काढस. हा माहिती शे हो माय माले. हा जाऊ दे तर शिलगा काय ती ना एवढं ध्यान मादर असतो. हा मग तुला काय तीन घर जाणार शे का? मग जाऊ दे ना तर आपल्या आपल्या खाई पिले जाऊ दे, काय करस मग. नाही हो माय, दुसरं काय नाही मा, असं ना मग कत ना कत चालूच राहतो आम्हाला मला घर नाही तर बाहेर ना असं. मग काय असं माणूस ले इथलं काय माणूस खराब होई क्या बुवा अशी वाटत ना मग. मग इथलं नेमन वागे उगीच नाही बी आको तरी बी आको कोणी ना कोणी रासच उभं. मग जाऊ दे ना माय, हा उपायन होत होता ते मग. आणि तुला बी काय इथल्या मोठ्या क्या करायची गरज नाही होती मला अशी वा पटच बी. हा काय लागलं असं नाही भेटतात तीन पोरले पैसा भरायला ती लय ती कदाई बी उसली पटली लय तिने ते कदाई लय ती चोरी करलंय ती. मग तुला काय गरज होतं? सासू सासरा घर नाही कोण घर नाही आणि मजाना हा म्हणतात पैसा तू ना बी गण पुढे शहाणापणा चालस ना मग. मग हा ओ my काय करस बिन माय माणसा पस्तावा राही ग्यात. माय म्हणतो नाही तरी इले हा म्हणतो. हा खरंच ना बिन चांगला नाही दुनिया नाही शे माय. हा बिगर काम ना नाही हा म्हणाय गे म्हणावरी. मग एक ते नाही म्हणते तू ना बरं रवी जातो. मग यास करती नंतर काम नाही मग सासू पडची फेड्यास करते नाही तर मग त्यासना त्यासना काही बी करत्यात. हा पण मनावरी शानपणा होई ग्या आणि तेच मला नडणं काय करस. अशा पैबारा कारभार नको करत जाऊ कोमल. हा मग एक ते तुम्हाला करणार कसं येत मग जरी बरं उतरणं बरं ठीक आहे, जास्ती जर लढाई वाढते ते तुलाच बोलतात बडाच नाही तुम्हाला घरी एक ते प घरनात लोकच बोलतोस मग. हा ना माय काय करस म्हणा डोकं चालणार नाही खरंच. हम्म येन तीन पुढे शिकिलीस. हम्म असं कोणले बी हा नको म्हणत जायचो. हा ओ my खरंच. हा शिलगा बी येन तीन पुढे मला ठोकर लागली. हम्म कोणले हा म्हणाव नाही मी काही का वय ना बी डायरेक्ट नाही सांगलीस होती मन सासू डुई देत जा सुसुकनं जायत तर डोकालता. हा ते ना मग नाही सांगलो बिन मी सासर वाशी मी कथा उप पैबारा कारबाई करू मग. हा ना माय तेच ना. हा काय मग तुम सासून ते असे बरं वाटा ना का ते? हम्म तब्येत बरी नाही होती ना म्हणे. हम्म हा माय तब्येत बरी नाही होती म्हणे. हा याने झाली नाही चालाच नाही मग कसाला जाओ बिगर काम ना मग. हा जाऊ दे ना मग काय करत आते काहीचले छंद असतो मग. हा छंद असते खरंच आहे पण मग आको तब्येत बिघडणे का मग घरीच नाही व व मायन व बाप. हा मग आको सुयान गोया आणि आको मग बाबा बा सारींनी सेवा चालाव. हा हा ते तशीच मा ते काय करस. हा पण मग काय बी उतरची पर आहे मग काय इथलं बिगर काम ना जाऊ मग देव काय म्हणस थोडे साले साले येवालेस पाहायला असं मग काय नाही गेलात आमने पाच जत्रा गेल्यात मन सासूने तरी बी आको गईच. हा जा माहित तर काही ना माय काम नाही धंदा नाही काम राहते समजाय कर म्हणाल घेते. हा वावर ना कामे होते ना. हा हा ते काय नाही होवी ना आता नातू नातू करीन गरज राहतेच नाही कसं ना वावर नाही उवर ना काम. हा मग आता ते यंदा मला अशी वाटी ना यंदा मन सासू आता पोऱ्या मोठा येई ना. हम्म ते वरनं खावाले बी लाग तो मला जाणं पडे बी ना ते यंदा. हम्म म्हणे हुई गया ते मजा.
हा असं का? यंदा ते बोलतो ऊन लागे बहीण मग तुले. हा लेकर आहे वहिनी तशी गरज शे निघणीच नाही घर बाहेर. हम्म हा काय करस माय मग? हम्म शेतकरी नवरा भेटेल शे ते करणंच पडी ना बिन मग जाणंच पडी ना मग. हा जाय मग काय करस मग? बट तू नशे कर बी ते तू नशे नाही बी कर ते तू नशे मग तुन तू न तुले काम पडी तुल कोठे वाटा इस्ता लेणार कोण शे तू ना मा मग. हा हा माय वाटा इसा येणार लेणार कोण नाही शे म्हणून आलो का म्हणाल शे वाटा इसा लेणार कोण नाही शे असे. हा इथलं राब राब राबो आणि साध्याने का सोड्यान पटोड्याला लय जास म्हण दिवायले ना काजीले. हा हा मग ते दे गाचोड्या पटोड्या त्यातले काही वैरास का मग ते काय वय ना मग ते अंड्यार होई ते दिनावी मग तुम्ही काय म्हणजे चालेल मला काय असं पटत नाही बी. हा अंड्यार काय वय आहे ना मग तू काय लय जास का आता काही बी पटणं तुले ते मग. हा माय का. हा काय म्हण बापकोट जायला शेतस? हा हा त्या त्या जायला शेतस आणि जायला पण त्या गिरणी मा. हम्म हा असं आहे का? हम्म हम्म चांगली म्हण बाप तब्येत बिबेत पाणी बिनी तुमच्याकडे चांगला शे मग. हा हा माय मागे होता बरा ते काही नाही आता असं अशी उघडला उघड असलं की मी येस वातावरण शी कपडा बी सुकात नाही सगळ्यांना पडा वाशेस कपडा असना तू बाप ते इथला तर त्रास येतोच. हा तुम बापल्या इथलं झाले वास होतच नाही. हा ओ my तुम मन बाप तरी सण करली मन सासरा त्याडे असा शेतच ना बाई. हा इथं सुद्धा वास होत नाही मन सासराले दोन दोन डाव दोन पडस. ओ my काय करस? हा थोडा दिन मग काय ते ओंडा पावसाळ्या निघ्या का मग काय. हा काय नाही हो मजा ना मोक्या टाक दे हो आणि घर मारातले पंखा नावा मारलेले हो ना मग म्हणजे ना सुकाय जातस. हा आणि एरा एरो नाही टाको मग ते ना वास येस मग. हा हा हो माय तेच करस मी पण आमना कपडा कितला राहतोस ये पोऱ्या याय ना दोन चार ड्रेस तेच ना वावर नाही न्यारा दोन दोन ड्रेस मग आखो मन सासू न्यार म्हणून न्यार मग गण राहत ना माय कपडा मग. हम्म हा ना ना सावट डकारा ना घरशी ना माय तुम ना मग. हा असं आहे का? असा मजना मजना कर कर आवाज येत नाही तू नावाला असं का ग? हा हो माय मी ना पीकर ऑन करीस नाही बोला नु मोबाईल खाले टेल छे ते ना पीकर खराब होई जायल छे मोबाईल ना ते मग पीकर मोठा करीस नाही बोलणं कड पडत. हा तो ऐकू येस नाही तर ऐकू येस नाही. हा असं आहे. हा असं आहे का? हम्म जाऊ दे बिन चाली मग ठेवस मी नंतर बोलसू मला दादू उठी घ्या रडी ना तुम्ही सारा मारा ना. हा जाय माय मग होय पोयाले मंदर आणि मन समाय वाने बांधी देत जाय जो कामा आणि उठना का ध्यान ठेवू जाय बरं. हा हा तिथे उठी बटस होई माय तो जो कामा. हा ना ना माय उठी बटस ना त्यान करता मला ध्यानच ठेवणी पडस. चाली मग ठेवस मग. हा बाई ठेव ठेव तब्येतवर ध्यान ठेव. हा जेवण बिवण करले जाय ठेव. हा चालेल.